सध्या वाडा तालुक्यात चर्चा आहे ती थकीत घरपट्टी वसुलीच्या वसुलीसाठी केलेल्या प्रकाराची वाडा तालुक्यातील घोनसाई ग्रामपंचायतीने घरपट्टी थकबकीदार कारखान्यांच्या गेट समोर बँड वाजून एक अनोखा प्रकार समोर आणला आहे बँड वाजून संबंधित कारखानदारांना जागे करण्याचा याद्वारे त्यांचा उद्देश आहे वाडा तालुक्यातील घोनसाई ग्रामच्या साथीतील काही कारखानदार हे दोन तीन वर्ष उलटूनही घरपट्टी भरत नाही वारंवार बेली बजावून बजावूनही त्याची दखल घेतली जात नाही मार्च महिना उजाडला तरी अनेक कारखानदार घरपट्टी भरत नसल्याने गुरुवारी ग्रामपंचायतीने कंपनीच्या प्रवेशद्वारासमोर बँड वाजवून त्यांना जागे करण्याचा अनोखा फंडा ग्रामपंचायतीने वापरला या अनोख्या फंड्याची चर्चा आता तालुकाभर सुरू आहे घोनसाई मेड ग्रामच्या साथीतील अनेक कारखान्यांच्या घरपट्ट्या अनेक वर्षापासून बाकी आहेत कोणाच्या दोन वर्षाचा तर कोणाच्या तीन वर्षाच्या बाकीत वारंवार बजावणी आणि उद्योजक या भरण्यास टाळाटाल करत आहेत आणि कारखाने सुसुतीत चालू असतानाही ते भरण्यास टाळाटाल करीत आहेत वर्षाखेर अखेर मार्च महिन्याचा पहिला आठवडा उलटला तरी उद्योजक घरपट्टी भरत नसल्याने थकीत घरपट्टी वसुलीसाठी ग्रामपंचायत कमिटीने प्रत्येक कारखान्याच्या प्रवेशद्वारासमोर बँड वजून त्यांना जागी करण्याचा ठराव मासिक सभेत मंजूर केला व दखल घेत काही उद्योगांनी येत्या एक ते दोन दिवसात काही रक्कम भरण्याचे आश्वासन ग्रामपंचायत कमिटीला दिले आहे यावेळी घोनसाई मेड ग्रामपंचायतीत सरपंच शैला जाबर उपसरपंच विशाल पाटील ग्रामपंचायत अधिकारी तेजस भुजबळ सदस्य दिलीप पाटील अशोक घोरकणे विजयिता भोईर व कर्मचारी विश्वनाथ पाटील आदी सहभागी झाले होते च्या वतीनं काल गोनसे ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये असलेल्या औद्योगिक कंपन्यांच्या कॅम्पसमध्ये जाऊन ढोल ताशा वाजवून त्यांना घरपट्टी भरण्याबाबत जागे करण्याचा प्रयत्न काल वतीने करण्यात आला या याबाबतचा ठराव मासिक सभेत सदस्यांनी उपसरपंचांनी मंजूर केला त्याची कार्यवाही म्हणून काल रोजी ग्रामपंचायत हद्दीमध्ये असलेल्या औद्योगिक कंपन्यांकडे जाऊन आम्ही काल कंपनी व्यवस्थापना जागा करण्याचा प्रयत्न केला ग्रामपंचायत कडून कंपनी व्यवस्थापनला मागील दोन ते तीन वर्षापासून ग्रामपंचायत कडून वारंवार मागणीची बिले बजावलेली आहेत मागणीची बिले मागणीची रीट इव्हन काही कंपन्यांकडे जप्तीची कारवाई सुद्धा ग्रामपंचायती केली परंतु याबाबतचे कोणत्याही प्रकारचे गांभीर्य ग्रामपंचायत हद्दीमध्ये असलेल्या औद्योगिक कंपन्यांना नसल्याचे दिसते ग्रामपंचायती हद्दीमध्ये असलेल्या औद्योगिक कंपन्यांमध्ये सुस्थितीत कंपन्या चालू आहेत तरी सुद्धा ग्रामपंचायतीला घरपट्टीचा टॅक्स भरणे कामी कोणत्याही प्रकारचे सहकारी ग्रामपंचायत हद्दीमध्ये असलेल्या कंपन्यांकडून केले जाते कंपनी सदरील ग्रामपंचायत ही पेसा ग्रामपंचायत आहे तसेच ग्रामपंचायत हद्दीमध्ये असलेल्या औद्योगिक कंपन्यांकडून जर टॅक्सचा भरणा ग्रामपंचायतकडे केला नाही तर ग्रामपंचायत हद्दीमध्ये कोणत्याही प्रकारचा करणा कंपन्यांकडून भरणा करण्यात आले यामध्ये ठराविक कंपन्या अशा आहेत की ज्यांनी मागील चार वर्षाचा तीन वर्षाचा कंप कर त्यांच्याकडे आहे याबाबत वारंवार ग्रामपंचायतकडून घरपट्टी घरपट्टीकारांची बिले बजावलेले आहेत तो तरी सुद्धा कंपन्यांकडून कोणत्याही प्रकारचे सहकार्य स्थानिक प्रशासन ग्रामपंचायतला करण्यात आलेलं नाही याबाबत वरिष्ठ कार्यालयाकडे वारंवार तक्रार केलेली आहे ग्रामपंचायतकडून याचा पाठपुरावा सुद्धा केला जात आहे तर याबाबत कोणत्याही प्रकारचं गांभीर्य कंपनी व्यवस्थापनाला नसल्यामुळं काल ग्रामपंचायतच्या वतीने ढोल ताश्या वाजून त्यांचं त्यांना कंपनी प्रशासनाला थकीत घरपट्टीकारांचा भरणा करण्यासाठी जागा करण्याचा प्रयत्न ग्रामपंचायती